विरोधकांकडून बाळदादा मोहिते पाटील यांची फेक ऑडिओ record clip viral होत आहे, याबद्दल आपण काय प्रतिक्रिया द्याल?
निश्चितपणानं या सत्ताधारी पक्षाचे सगळे अस्त्र संपलेले आहेत. 5,000पासून 10,000 रुपयापर्यंत प्रत्येक मताला किंमत यांनी मोजलेली आहे. नुसत्या माळशिरस तालुक्यामध्ये 25 कोटी रुपये आणि या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये 150 कोटीच्या वरती चुराडा केल्यानंतर सुद्धा यांना यशाची खात्री वाटत नाही. आणि त्यावेळेला अशा पद्धतीचा केविलवाणा प्रकार, बाळदादाचा आवाज सगळ्या तालुक्याला माहिती आहे. आणि उत्तमराव जानकरची ही लढाई पदासाठी नाही. ज्याही पद्धतीनं लोकशाहीचा अस्त होतोय, प्रचंड दडपशाही या ठिकाणी केली जाते, त्यावेळी पुढची पिढी मला विचारणार आहे की त्यावेळी या लढाईच्या विरोधात तुम्ही जेलमध्ये का गेला नाही? आणि म्हणून ही लढाई आम्ही लढतोय. ही एकट्या मोहिते पाटलाची लढाई नाही, ही एकट्या उत्तमराव जानकरांची लढाई नाही, ही लढाई समग्र सगळ्या छोट्या छोट्या माणसासाठी आम्ही लढतोय. म्हणून कुणी कितीही आवाज काढा, या तालुक्यातली जनता खुळी नाही. तुम्हाला धडा शिकवणार म्हणजे शिकवणार, एवढंच सांगतो.